पावसाळा सुरू होऊन एक महिना होत आला तरी पाहिजे तसा पाऊस अजून झालेला नाही. हवामानाचा अंदाजही दररोज बदलत आहे. कधी मुसळधार पाऊस सांगितला जातो तर कधी पाऊस नाही अशाही सूचना येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता अनुभवाच्या जोरावर आपल्या पेरण्या आटपून घेतल्याचे दिसून येते. तालुक्यातील जवळपास 50% पर्यंत पेरण्या आटोपले, मात्र आता 2 दिवसापासून पाऊस गायब झाल्याने शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागलाय. पावसाळ्याच्या सुरुवातीस यावर्षी पाऊस उशिरा होणार असल्याची बातमी आल्याने शेतकरी वर्गाने 25 तारखेपर्यंत धीर धरला होता. त्यानंतर 26-27 ला झालेल्या पावसाने पावसाची चाहूल लागली तर तेव्हाच हवामान खात्याने मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला, तर काहींनी हलक्या सरी बरसणार असल्याचे सांगितले. अशा अवस्थेत शेतकऱ्यांनी आपल्या परंपरागत अनुभव उराशी बाळगत कपाशीसह सोयाबीन व तुरीचीही पेरणीला सुरुवात केली आहे. मुदत हवामान खात्याने 28-29 तारखेला मुसळधार पाऊस असून पेरणी करू नये, कारण पेरणीची बियाणे दडपण्याची भीती वर्तवली होती. तर लगेच दुसऱ्या दिवशी 1 तारखेपासून पाऊस नसल्याचेही अंदाज हवामान तज्ज्ञांकडून वर्तविला जात आहे. अशा अवस्थेत सामान्य शेतकरी पूर्णतः संभ्रमावस्थेत गेल्याचे पाहायला मिळाले. अनेक जण पेरणीसाठी धावपळ करत असताना प्रत्येकाला आकाशातील काळे ढग पाहून पाऊस येणार अशी शक्यता वाटू लागल्याने शेतकऱ्यांनी पेरणीची एकच लगबग केल्याचे दिसून येत आहे. तालुक्यात जवळपास 50% पेरणी पूर्ण झाल्याची माहिती कृषी विभागाने दिली असून आजही पेरणी सुरूच असल्याचे दिसून आले. तर त्यांची पेरणी तालुक्यात जवळपास 50% पेरणी पूर्ण झाल्याची माहिती कृषी विभागाने दिली असून आजही पेरणी सुरूच असल्याचे दिसून आले आहे. तर ज्यांची पेरणी झाली त्यांना मात्र पाऊस न आल्याने काळजी वाटली आहे. हवामान तज्ज्ञांनी वेगवेगळे अंदाज रोज मोबाईलवर येत असल्याचे पांडुरंगच जे करायचे ते करेल असे सांगत शेतकऱ्यांनी आपली काळजी देवाकडे सोडल्याचे सांगितले.
रेल्वे तालुक्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांनी जवळपास 70% पेरणी केलेली आहे, परंतु 2 दिवसापासून पावसाने गैरहजेरी लावल्याने शेतकरी चिंतेत असलेला दिसून येत आहे. लाखो रुपयाचा शेतकऱ्यांनी टाकलेला माल जमिनीत बेपत्ता होण्याच्या तयारीत आहे, कारण की अतोनात वाण्याच्या बैलाने थैमान घातलेला असून शेतकऱ्यांनी पावसापासून वंचित आणि खाली जमिनीत टाकलेला माल वाण्यापासून वंचित, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचे चित्र Chandur Railway तालुक्यात दिसून येत आहे.
हमारे एरिया में 70% कपास की और सोयाबीन तुअर की पेरनी पूरी हो चुकी है। बोलने वालों ने यह भी कहा था कि पिछले 4-5 दिन के अंदर काफ़ी मूसलाधार बारिश होगी, मगर पानी की एक बूंद नहीं पिछले 4 दिनों में। उसके बाद में भी हमारे यहाँ पर 70% काश्तकारों ने पेरना कर चुके हैं। ट्रैक्टर आज के दिन भी ट्रैक्टरों की भागदौड़ इतनी चालू है कि लोगों को ट्रैक्टर नहीं मिल रहे हैं, मगर पानी ऊपर वाला कब देगा क्या देगा मालूम नहीं। मगर फिर भी हमारे किसान भगवान के भरोसे काश्तकारी में कपास की, सोयाबीन की बिल्कुल पेरना बंद नहीं कर रहे हैं।
इतनी परेशान कर रही है, उसके बाद में भी हमारे यहाँ के लोग उसके लिए किसी न किसी प्रकार का कोई ना कोई घटक डाल डाल के, कोई क्या कहते हैं चावल में कुछ मिक्स कर रहा है, कोई गेहूं में मिक्स करके डाल के उस गोकुल का ऐसे भी निपटने की कोशिश कर रहा है। हर मुमकिन हर प्रकार की कोशिश कर रहा है कि काश्तकार अपनी खेती में पूर्णतः सफल हो सके। आगे भगवान की भरोसा है।
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.